सो मित्रांनो, अम, आज आपल्याकडे हितेश कांदळकर अ, हा ठाण्यावरून आलेला आहे. मित्रांनो, हितेश हा आपला कस्टमर आहे. त्याने मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये आपल्याकडनं सेम असा दिसणारा सोव्हिएत चिंचिला जातीचा मेल ससा घेतला होता आणि अ, त्याचं मूळ घर, त्याचं जन्मस्थान बघायला तो आलाय. त्याचे आई वडील कोण आहेत ते बघायला आला होता आणि आपले प्राणी कसे आहेत ते बघायला तो आला. मित्रांनो, आपल्याकडे प्राणी घेण्याच्या आधी त्याने मुंबईतल्या क्रॉफर्ड मार्केटमधनं पण दोन प्राणी घेतले होते आणि आपला प्राणी घेतल्यानंतर त्याला आपल्या प्राण्याची आणि त्याच्या प्राण्याची क्वालिटी त्यांनी कम्पेअर केली. त्याच्यावरनं त्याने मग आम्हाला काही गोष्टी सांगितल्या, आपण त्याच्याकडनं जाऊ. So Hitesh, welcome first of all.
Yes, thank you, thank you so much.
आणि तुझा स्ट्रॉम, स्ट्रॉम not right, तो कसा आहे?
Yes. स्टॉर्म आमचा अं, जर तू ब्रीड वाईज विचारलास, जर मी कम्पेअर केलं त्यांना आणि क्रॉफर्ड मार्केटच्या जे काही पेट्स मी बघितले त्याच्या कम्पॅरेटिव्ह खूप जास्त डिफरन्स, म्हणजे वेट वाईज पण मी समजेन आणि क्वालिटी वाईज, मेन म्हणजे क्वालिटी, कारण त्यामुळेच मी रेफर प्रेफर तुला केलं.
येस. हा. ओके. येस.
ओके, आणि अं, त्या व्यतिरिक्त असा वेगळेपणा जर तू विचारशील काय, तर त्यांचा स्वभाव.
येस.
हा हा कारण जे प्राणी मी तिकडनं घेतलेले ते डल आहे, ओके, जर्मन घेतलेले.
ओके okay okay.
आणि राहिला प्रश्न स्टॉमचा, स्टॉम आमचा ऍक्टिव्ह आहे, अतिशय ऍक्टिव्ह आहे.
सो मित्रांनो, तेच म्हणजे कसं होतं की बऱ्याचदा आम्हाला लोक म्हणतात की आम्हाला मुंबईमध्ये हेच प्राणी पाचशे रुपये जोडी, सहाशे रुपये जोडी मिळतात, पण तुमच्याकडे एवढा रेट डिफरन्स का आहे?
एक्झॅक्टली.
सो मित्रांनो, तेच असतं, म्हणजे क्वालिटीमध्ये डिफरन्स असतो. तुम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायला जा किंवा तुम्ही टपरीवरती जेवायला जा, तुम्हाला जो डिफरन्स जाणवतो, किंवा तुम्ही ब्रँडेड कपडे घाला किंवा रस्त्यावरचे कपडे घाला, हा जो डिफरन्स असतो तोच प्राण्यांमध्ये पण असतो. अं, अजून एक प्रश्न हितेश, तुझा एक्सपिरियन्स कसा आहे सशा बरोबर राहण्याचा?
खूप जास्त आहे, कारण ॲज अ पेट मी समजेन एकतर खूप जास्त फ्रेंडली आणि अं, घाण वगैरे तर ठीक आहे, ते सगळं तर असतं, पण ते मी समजेन की खूप जास्त कमी.
येस.
आणि मेन म्हणजे मेंटेनन्स.
ओके.
मेंटेनन्सच्या बाबतीत हा प्राणी खूप जास्त एक आपण बोलू शकतो खूप जास्त चीप आहे, थोडासा स्वस्त आहे.
येस.
आणि खाद्य पण तुम्हाला इझिली अवेलेबल होतं, काहीही ते खातात, असं नाही की काही नखरे आहेत त्यांचे की बाबा हे खाऊ आणि ते खाऊ, असं काही नाही.
येस. <laughs> बरोबर. इतर पेट जे आहेत त्याच्या तुलनेने ह्यांचे.
तुम्ही हो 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 नक्कीच, कारण नॉर तुम्ही त्यांना जसं जसं कुत्र्याचं आपण म्हणतो ग्रुमिंगचं एक आहे त्याचं, त्यांना तसं काही करायची गरज नाही.
येस. बरोबर.
तुम्ही तर सकाळी त्यांना खायला घाला आणि रात्री घाला, आणि तुम्हाला हवं तर सोडा किंवा नका सोडू, तो तुमचा तुमचा म्हणजे तुमचा प्रश्न.
येस. <laughs> येस.
त्या व्यतिरिक्त असं हा फॅमिली
फॅमिली, तुझ्या फॅमिलीचा काय एक्सपिरियन्स? आई वडील काय म्हणतात?
अतिशय चांगला आहे, कारण अं, अगोदर त्यांचं असं होतं की बाबा ससा आणतोयस पण त्याचं कसं असेल, जसं प्रत्येकाला एक प्रश्न असतो की बाबा कसं म्हणजे काय पेट तो करेल किंवा कसं करेल, काय घाण करणार आहे, कसं करणार आहे.
बरोबर. बरोबर.
ऑब्व्हियसली घाणीच्या आधी आधी प्र- पहिला प्रश्न तो असतो.
बरोबर.
पण नाही, जितकं आम्ही राहिलो, आता मी तुम तुला सांगू तर मी मुंबईवरून त्याला घेऊन आलो इकडे.
वाव. <laughs>
ओके, म्हणजे मुंबईला ते आता कसं ठेवणार त्यांना एकटं, म्हणून एवढी त्यांची सवय आम्हाला लागली आहे की त्याला आम्ही घेऊन आलो.
बरोबर. येस.
आणि घाणी वगैरेचा बोलशील तर ठीक आहे, थोडाफार हलकीशी मी समजेन.
बरोबर.
आणि त्यांना फक्त एक चांगली सवय आहे की जिथे ते घाण करतात तिथेच ते घाण करतात, बाकी इतर ठिकाणी ते घाण नाही करत.
हम्म. हा. एक्झॅक्टली, त्यालाच आम्ही म्हणतो.
येस, सो ते इझिली ट्रेन आपण करू शकतो त्यांना, लिटर ट्रेन म्हणतो.
येस, त्यालाच आम्ही लिटर ट्रेन म्हणतो. Yes.
Yes, exactly. आणि त्या व्यतिरिक्त असं घाणीचा मला तरी अजूनपर्यंत काही असं वाटलं नाही. एक फक्त एवढंच असतं की त्यांना त्यांच्यामध्ये गॅस होण्याचे चान्सेस असतात.
बरोबर.
सो आपण औषधं म्हणून त्यांना काळजी थोडीशी घ्यावी लागते, जसं तुम्हाला.
येस, त्याच्या प्राण्याला स्वच्छता लागते आणि खाणं पिणं व्यवस्थित लागतं.
हां, हो, पण ते तुझ्याकडून ते इन्फॉर्मेशन त्यांना प्रोव्हाइड तू करशील, त्याच्यात काही हे नाही, कारण एवढे पण काही त्यांचे कॉस्टली नाही आहेत, एक्सपेन्सेस नाहीच आहेत, नाहीच बरोबर आहे.
येस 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 बरोबर.
जवळजवळ तीन चार महिने तर I think hardly मी त्याच्यावर शंभर रुपयापेक्षा जास्तच खर्च केला असेल, कमीत कमीच केला असेल मी तो समजेल.
<laughs> बरोबर.
बस, बाकी आणखीन असं काहीच नाही व्यतिरिक्त
ओके, सो मग तू अ, जे आता नवीन पेट ओनर व्हायचं म्हणतायत त्यांना ससा हा प्राणी सजेस्ट करशील का?
आहे. ओके, नक्की करेन, कारण अं, बघा, डॉग आपण घेतो पण कसं आहे, त्याचा मेंटेनन्स मेन आहे.
<laughs> येस. बरोबर.
इथे मेंटेनन्स जर नसेल किंवा त्याचं योग्य प्रमाणात, एक तर तो कॉस्टली तुम्हाला भेटणार पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या रेटप्रमाणे जर तुम्ही जाल तर त्याच्यापेक्षा जास्त दहा पटीने भेटेल तो.
बरोबर.
Then त्यानंतर अं, मांजर असू दे, कुत्रा काही असू दे, इतर कुठला सश्या व्यतिरिक्त कुठलाही प्राणी जर घ्याल, त्याचा मेंटेनन्स स्टार्टिंगला पण बेबी जितका तो आहे तितका त्याला एक्सपेन्सेस त्याचे जास्त आहेत.
Yes yes absolutely. मांजर. बरोबर बरोबर
जसा जसा तो मोठा होतो तसा तसा त्याचा एक्सपेन्स जे काय थोडासा कमी होतं खाण्याच्या बाबतीत, कारण आपण घरचं काही घालू शकतो त्यांना.
बरोबर बरोबर.
सशाचं तसं नाहीये, तुम्ही लहानपणापासूनच त्याला I think hardly thirty days त्याला तुम्हाला ठेवायचं आहे त्याच्या आई आईसोबत आणि त्यानंतर तुम्हाला तो भेटणार आहे.
बरोबर. Yes येस येस. बरोबर.
त्यानंतर त्याला काही खाद्य असं साधी कोथिंबीर जरी तुम्ही दिली दोन टाइम तरी त्याच्यासाठी गुड इनफ गुड इनफ आहे मी समजेन.
येस
आणि अं, बस that's it. आणि तीन महिने फक्त तुम्हाला त्याच्याकडे थोडंसं खाण्यापिण्याचं त्याचं बघायचं, जास्त ओव्हरफिडिंग नकोय.
येस. बघायला लागेल. बरोबर.
ओके, आणि अं, तीन महिन्यानंतर तुम्ही जे काही घालाल त्याला थोडाफार जरी घातलं तरी पण ते गुड इनफ असेल त्याला, आणि तो स्वतःहून खाणार, जितका हवं तितका तो खाणार.
बरोबर.
सो खूप जास्त चांगला प्राणी आहे, कमी मेंटेनन्स आहे, जास्त डोक्याला ताप नाही आहे.
मस्त. येस
आणि अं, प्रचंड म्हणजे मला मी सांगतो ना तुम्हाला, मी जर पुढे पण माझं जर समजा काही पेटचं झालंच बरं वाईट किंवा काही ठीक आहे, एक सर्टन एज नंतर जर डेथ झाली तरी पण मी माझं सेकंड पेट हे चालतो.
येस. <laughs> Thank you so much. खूप बरं वाटलं हितेश बोलून.
त्याला पण येस,
आणि येस मित्रांनो, हितेशचा जो एक्सपिरियन्स आहे तोच एक्सपिरियन्स तुम्हालाही मिळेल आणि तुम्हाला जर ससे हवे असतील तर अबुंगू रॅबिट फार्मला नक्की भेट द्या. धन्यवाद.
हो.